पालम शहरात विजेच्या धक्क्याने तिघांचा मृत्यू. बालाजीनगर भागातील भीषण दुर्घटना, तिघे जखमी. पालम शहरातील बालाजीनगर भागात रविवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास झालेल्या दुर्घटनेत विजेचा तीव्र धक्का बसून तिघांचा मृत्यू झाला, तर तिघे गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. जखमींवर लोहा येथे उपचार सुरू आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे पालम शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. बालाजीनगर येथील शेख शफीफ शेख मुसा वय एकतीस यांची पानटपरी बसस्थानकजवळ होती. रविवारी त्यांनी ही पानपट्टी बैलगाडीतून घरी आणून खाली उतरवण्याचा प्रयत्न सुरू केला. यावेळी पानटपरी घसरून बैलगाडीवरील लोखंडी दांडी थेट विजेच्या तारेला लागली. क्षणातच विजेचा जोरदार प्रवाह दांडीतून पसरला आणि दुर्घटना घडली. या अपघातात सिद्धार्थ नरहरी वावळे पस्तीस वय, राहणार जवळा, तालुका पालम, शेख शफीक शेख मुसा एकतीस वय आणि शेख शौकत एक मुसा चाळीस वय, राहणार बालाजीनगर पालम यांना विजेचा जबर धक्का बसला. तिघांना तात्काळ पालम रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र तपासणी दरम्यान डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. याच अपघातात शेख फरहान शेख मेहबूब सोळा वर्ष, अशोक शेखेर शेख अठरा वर्ष व शेख अस्लम शेख गुड्डू राहणार आयशा कॉलनी पालम हे तिघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या लोहा येथील साई हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे मृतांच्या कुटुंबियांवर शोककळा पसरली असून परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.